तर सेल्फ पाथ लर्निंगमध्ये आपण पाहणार आहे पहिला प्रश्न, तुम्ही मायक्रोसॉफ्ट वर्डमधील प्रिंट ऑप्शन्स कसे ॲक्सेस करू शकता? तर त्याचं उत्तर आहे navigate to the file tab, select print option. चौथा नंबर आपल्याला सबमिट करायचा आहे. त्यानंतर सेकंड क्वेश्चन आहे, MS वर्डमध्ये टेम्पलेट म्हणजे काय? तर याच्यामध्ये उत्तर आहे पहिलं, सामान्य हेतूसाठी तयार केलेला डॉक्युमेंट वापरण्यासाठी पूर्व डिझाईन केलेला. त्यानंतर थर्ड क्वेश्चन आहे, तुम्ही MS वर्डमध्ये अनसेव्ह केलेले डॉक्युमेंट कसे रिसीव्ह करू शकता? त्याचं आन्सर आहे थर्ड. तर अशा प्रकारे मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये विविध प्रकारचे टेम्पलेट्स कुठे मिळतील? तर याचं उत्तर आहे 4 नंबरचं file tab, new, search for templates. Fifth question आहे, निम्नलिखित विकल्पों में से कौन सी इमेज क्विक एक्सेस टूलबार को दर्शाती है? तर याच्यामध्ये आहे, याच्यामध्ये ऑप्शन दिसत नाही आहे, तरी पण आन्सर आहे त्याचं सेकंड नंबरचा. आणि 6 नंबरचा क्वेश्चन आहे, MS वर्डमधील अंडरलाईन वैशिष्ट्य प्रामुख्याने स्ट्राईक थ्रूसाठी वापरले जाते. तर याचं उत्तर आहे चूक. तर अशा प्रकारे आपलं आहे. त्यानंतर आपल्याला नॉलेज चेक हे स्टार्ट करायचे आहे आणि स्टार्ट एक्झाम नंतर पहिला क्वेश्चन आहे, गुगल सहाय्यक सक्रिय करण्यासाठी काय आज्ञा आहे? तर याचा आन्सर आहे ओके गुगल. फोर्थ नंबरचं क्वेश्चन सबमिट करायचं आहे आन्सर. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, गुगल असिस्टंट खालीलपैकी कोणत्यावर काम करते? तर आन्सर आहे व्हॉइस कंट्रोल कमांड. तर याचा आन्सर आहे दुसऱ्या नंबरचं. सबमिट करायचं आहे. त्यानंतर थर्ड क्वेश्चन आहे, गुगल असिस्टंट खालील
Second question.
Google assistant खालीलपैकी कोणत्यावर काम करते? तर याचा आन्सर आहे सेकंड आणि सबमिट करायचं आहे. तर कंट्रोल.
Second, third.
Google assistant खालीलपैकी कोणत्यावर काम करते? Voice control command. त्यानंतर थर्ड क्वेश्चन आहे, ॲमेझॉन इको खालीलपैकी कोणते डिव्हाइस आहे? त्यामध्ये आहे सेकंड. त्यानंतर फोर्थ क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोणत्या अलेक्झा डिव्हाइसमध्ये मायक्रोफोन अंगभूत आहे? फोर्थ क्वेश्चनचा आन्सर आहे एक नंबरचं ए. म्हणजे तुम्ही बघून घ्याल की एवर काय दिलेलं आहे. मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये फाईल टॅब कोणते कार्य करते? मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये फाईल टॅब कोणते कार्य करते? तर फिफ्थ क्वेश्चनचा आन्सर आहे second, saving and opening document. तर सिक्स क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोणता पर्याय MS वर्डमध्ये होम टॅबवर आढळतो? तर त्यामध्ये आहे फॉन्ट आहे, स्टाईल आहे आणि स्ट्राईक थ्रू, हे तीन ऑप्शन आहे. ठीक आहे, आणि सबमिट करायचं आहे, सेव्ह करायचं आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे सेवन्थ नंबरचा, तुम्ही मोबाईल डिव्हाइसवर गुगल असिस्टंट कसे ॲक्टिवेट करू शकता? तर कसे ॲक्टिवेट करू शकता? चार ऑप्शन आहे याच्यामध्ये. तुम्हाला सेवनमधलं थर्ड म्हणजे हे गुगल हे वेक शट असं म्हणायचे आहे. तर सबमिट करायचं आहे. तर 8 नंबरचा क्वेश्चन आहे, वापरकर्ते सामान्यतः ॲमेझॉन अलेक्साशी संवाद कसा साधतात? तर त्याचा आन्सर आहे फोर्थ क्रमांकाचं व्हॉइस कमांड वापरणे. त्यानंतर नाईन्थ नंबरचा क्वेश्चन आहे, कोणते उपकरणे किंडल ॲपशी अनुरूप आहे? तर याच्यामध्ये 9 नंबरचा आन्सर आहे स्मार्टफोन आणि टॅबलेट. नंतर 10th question आहे, याच्यामध्ये तुम्हाला मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये डॉक्युमेंट प्रिंट करण्यापूर्वी तुम्ही त्याचे प्रिव्ह्यू कसे करू शकता? तर याचं आन्सर आहे व्ह्यू टॅबवर जा आणि प्रिंट लेआउट निवडा. तर अशा प्रकारे आपला नॉलेज चेक चे क्वेश्चन संपलेले आहे आणि आपल्याला एंड एक्झाम करायचे आहे, हे सबमिट करायचे आहे. ओके. त्यानंतर do it yourself. Do it your सेल्फमध्ये आपल्याला स्टार्ट एक्झाम करायची आहे आणि क्वेश्चन स्टार्ट करायचे आहे. पहिला क्वेश्चन आहे, मायक्रोसॉफ्टमध्ये जा व त्यात एनव्हलप हे टेम्पलेट हे सर्च बारमध्ये सर्च करा आणि आता त्याचा वापर करून एनव्हलप तयार करण्यासाठी क्रिएटवर क्रिएट करा. तर मायक्रोसॉफ्ट आपल्याला ओपन करायचे आहे, वर्ड असं सर्च करायचे आहे.
इथे सर्च झालेला आहे आणि याच्यामध्ये आपल्याला काय सर्च करायचे आहे, प्रश्न पाहून घ्या. टेम्पलेट सर्च करायचे आहे. हां, तर फर्स्ट क्वेश्चन, मायक्रोसॉफ्ट वर्ड उघडा व त्यात एनव्हलप हे टेम्पलेट सर्च बारमध्ये सर्च करा. आता याचा वापर करून एनव्हलप तयार करण्यासाठी क्रिएट या बटनावर क्लिक करा. तर यामध्ये सुरुवातीला आपल्याला वर्ड ओपन करायचं आहे आणि ओपन झाल्यानंतर सर्च बारमध्ये आपल्याला टेम्पलेट सर्च करायचे आहे. कोणते? एनव्हलप नावाचे. तर एनव्हलप नावाचे टेम्पलेट सर्च करून तिथे आपल्याला एनव्हलप टाईप करावं लागेल आणि ते सर्च करावं लागेल. ओके, तर त्यानंतर आपल्याला कोणतेही आपण एखादे डिफॉल्ट घेऊ शकता एनव्हलप आणि क्रिएट करू शकता. तर अशा प्रकारे आपला पहिला क्वेश्चन झालेला आहे. ते सबमिट करायचं आहे आन्सर. आणि नेक्स्ट क्वेश्चन, डॉक्युमेंटमध्ये PDF फॉर्मॅटमध्ये एक्सपोर्ट करण्यासाठी file tab export create PDF अशा प्रकारचा आपला हा क्वेश्चन आहे. तर स्टार्ट करूया. तर एक्सपोर्टमध्ये जायचं आहे आपल्याला. एक्सपोर्टमध्ये गेल्यानंतर काय क्रिएट PDF XPS डॉक्युमेंटमधून आपल्याला काय क्रिएट PDF घ्यायचे आहे आणि अशा प्रकारे पब्लिश करायचं आहे आणि हे क्वेश्चन सबमिट करायचं आहे. आणखी मिनिमाइज करायचं आहे आणि सबमिट करायचं आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे थर्ड, दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये तुमच्या डेस्कटॉपवर पोर्टफोलिओ फोटोग्राफी या नावाने सेव्ह करण्यासाठी फाईल टॅब सेव्ह ॲज याचा वापर करा. तर क्वेश्चन स्टार्ट करायचा आहे. सेव्ह करण्यासाठी तर आपल्याला हे पेज आपल्याला सेव्ह करायचं आहे. सेव्ह ॲज नंतर आपल्याला डेस्कटॉप आणि डेस्कटॉपमध्ये आपल्याला पोर्टफोलिओ फोटोग्राफी या नावाने आपल्याला काय करायचं आहे, सेव्ह करायचं आहे. अशा प्रकारे आपला हा क्वेश्चन आपला कंप्लीट झालेला आहे आणि सबमिट करायचा आहे. त्यानंतर फोर्थ क्वेश्चन आहे, मायक्रोसॉफ्ट वर्ड उघडा व त्यात ऑर्गॅनिक शेप्स रिझ्यूम हे टेम्पलेट सर्च बारमध्ये सर्च करा. आता याचा वापर करून रिझ्यूम तयार करण्यासाठी क्रिएट या बटनावर क्लिक करा.
आता आपल्याला वर्ड स्टार्ट करायचं आहे, ते सर्च करून वर्ड ओपन करायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला रिझ्यूम घ्यायचा आहे. तर याच्यामध्ये आपल्याला गेलं का, याच्यामध्ये आपल्याला रिझ्यूम टाईप करायचा आहे आणि रिझ्यूम टाईप केल्यानंतर त्याला सर्च करायचं आहे. त्यामधला एखादा कोणताही रिझ्यूम डिफॉल्ट घ्यायचा आहे आणि क्रिएट करायचा आहे आणि आपला क्वेश्चन अशा प्रकारे सबमिट करायचा आहे. ओके, त्यानंतर फिफ्थ क्वेश्चन आहे, म्हणजे नवीन ब्लँक मायक्रोसॉफ्ट डॉक्युमेंट ओपन करायचा आहे. खूपच सोपा प्रश्न आहे. याच्यामध्ये आपल्याला वर्ड ओपन करायचा आहे. ते वर्ड इथून सर्च करून वर्ड घेतलेला आहे आणि आपण ब्लँक डॉक्युमेंट आपण इथे इन्सर्ट केलेला आहे. तर हा क्वेश्चन यानंतर सबमिट करायचा आहे आपल्याला. नंतर सिक्स क्वेश्चन आहे, दिलेल्या वर्ड डॉक्युमेंटमध्ये फाईल टॅबवर क्लिक करा व न्यू ऑप्शन सिलेक्ट करा आणि नंतर कोणतेही प्री डिझाईन केलेले टेम्पलेट निवडा. तर क्वेश्चन स्टार्ट करायचा. त्यानंतर क्वेश्चन स्टार्ट केल्यानंतर तर याच्यामध्ये आपल्याला क्वेश्चन स्टार्ट केल्यानंतर फाईलमध्ये जायचं आहे आणि न्यू डॉक्युमेंटमध्ये जाऊन इथे आपल्याला टेम्पलेट सर्च करायचे आहे. Pre design templates, new pre design templates इथे अशा प्रकारे घ्यायचं आहे आणि सबमिट करायचे आहे. नंतर याला मिनिमाइज करून सबमिट करायचं आहे. नंतर सेवन क्वेश्चन आहे, दिलेल्या वर्ड डॉक्युमेंटमध्ये फाईल टॅबवर क्लिक करा, त्यावर शेअर टॅब सिलेक्ट करा आणि विविध शेअरिंग ऑप्शन्स एक्सप्लोअर करा. तर फाईल टॅबवर क्लिक करायचं आहे आणि त्यामध्ये काय शेअर ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला शेअर विथ पीपल हे ऑप्शन निवडून आपल्याला अशा प्रकारे घ्यायचं आहे.
बस. एवढंच.
सबमिट करायचं आहे. त्यानंतर आहे 8 नंबरचा क्वेश्चन. दिलेल्या वर्ड डॉक्युमेंटमध्ये फाईल टॅबवर क्लिक करा, एक्सपोर्ट ऑप्शन सिलेक्ट करा, त्यानंतर क्रिएट PDF वर क्लिक करा, शेवटी PDF तयार करण्यासाठी पब्लिश क्लिक करा. 8 नंबरचा क्वेश्चन स्टार्ट झालेला आहे. तर याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे की फाईल टॅबवर जायचं आहे आणि आपल्याला एक्सपोर्ट करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला क्रिएट PDFमध्ये जाऊन तर क्रिएट PDF अशा प्रकारे घ्यायचं आहे आणि ती फाईल आपल्याला सेव्ह करायची आहे आणि पब्लिश करायची आहे आणि सबमिट करायचं आहे. त्यानंतर 9th नंबरचा क्वेश्चन आहे. दिलेल्या वर्ड डॉक्युमेंटमध्ये कॉपी आणि पेस्ट ऑप्शन करण्यासाठी दिलेल्या टेक्स्ट सिलेक्ट करा. क्लिपबोर्ड ग्रुपमधील कॉपी ऑप्शनवर क्लिक करा. डॉक्युमेंटच्या रिकाम्या भागात जा, पेस्ट ऑप्शनवर क्लिक करा. तर क्वेश्चन स्टार्ट करायचा आहे.
Select
पूर्ण मॅटर आपल्याला सिलेक्ट करायचा आहे आणि कॉपी करायचा आहे आणि आपल्याला रिकाम्या जागेत ते पेस्ट करायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला प्रश्न सबमिट करायचा आहे. पुन्हा रिट्रायमध्ये आलेला आहे, पुन्हा हा प्रश्न स्टार्ट करावा लागेल. तर हा ऑलरेडी कॉपी केला आहे का? हा दिलेलं मॅटर जे आहे ते सिलेक्ट करावं लागेल, कॉपी करावं लागेल आणि रिकाम्या जागेत पेस्ट करावं लागेल. तर अशा प्रकारे क्वेश्चनचा आन्सर आपण सबमिट करायचे आहे. आणि 10व्या नंबरचा क्वेश्चन आहे. दिलेल्या वर्ड डॉक्युमेंटमध्ये दिलेला टेक्स्ट सिलेक्ट करा. टेक्स्टची फॉन्ट स्टाईल कॅलिब्री बॉडी म्हणून सेट करा. त्यानंतर फॉन्ट साईज 16 वर सेट करा. दिलेला टेक्स्ट आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. दिलेला टेक्स्ट जो आहे तो आपल्याला सिलेक्ट करायचा आहे आणि आपल्याला त्याचे फॉन्ट कॅलिब्री बॉडी असं घ्यायचं आहे.
आणि त्याची जी साईज आहे ती आपल्याला 16 अशी सेट करायची आहे आणि आन्सर सबमिट करायचा आहे. आणि अशा प्रकारे आपलं do it yourself complete झालेला आहे आणि एक्झाम एंड करायची आहे. त्यानंतर आहे stimulation test process folio. Process folio आपल्याला स्टार्ट करायचा आहे. यामध्ये आपल्याला सुरुवातीला काय करायचे आहे की ऑलरेडी झाला आहे प्रोसेस फोलिओचा क्वेश्चन आहे.
Similar.
त्यानंतर स्टिम्युलेशन टेस्ट घ्यायचे आहे. याच्यामध्ये स्टार्ट करायचे आहे. टाइम. नेक्स्ट क्वेश्चन आहे, चांगली रंगसंगती वापरणे खूप महत्त्वाचे असते, म्हणून use of IT various इंडस्ट्रीच्या निवडलेल्या टेक्स्टला standard blue font colour apply करा. क्वेश्चन स्टार्ट करायचं आहे. काय आहे? यूज ऑफ IT various. याला आपल्याला काय करायचं आहे? याला आपल्याला टेक्स्टला standard blue font colour apply करायचा आहे. स्टँडर्ड ब्ल्यू, तर आपल्याला इथे स्टँडर्ड ब्ल्यू फॉन्ट कलर इथे दिसत आहे. सेकंड क्वेश्चन आहे, तुमचे डॉक्युमेंट आणि सादरीकरणे दृश्यमानपणे वर्धित करण्यासाठी टेक्स्ट इफेक्टचा वापर केला जातो, म्हणून निवडलेल्या टेक्स्टवर shadow inner top left text लागू करा. तर याच्यामध्ये आपल्याला जायचं आहे टेक्स्ट इफेक्टमध्ये आणि याच्यामध्ये इफेक्टमध्ये शॅडोमध्ये जायचं आहे आणि इन्नरमध्ये जायचं आहे. सबमिट करायचं आहे, एंड करायचे आहे एक्झाम. आणि अशा प्रकारे आपलं स्टिम्युलेशन टेस्ट कंप्लीट झालेली आहे. त्यानंतर आहे session end test. Session end टेस्टमध्ये आपल्याला चार प्रश्न आहे. पहिला प्रश्न आहे, युजर इंटरफेस हा अशा ॲप्लिकेशनचा भाग आहे जे वापरकर्त्याला प्रोग्राम नियंत्रित करण्यासाठी तसेच त्याच्याशी संवाद साधण्याची परवानगी देते. याचं उत्तर आहे 1 नंबरचं बरोबर आहे.
सेकंड नंबर आहे रिकामी जागा हे अधिकची माहिती किंवा रिक्वेस्ट पुरविता. तर याचे उत्तर आहे थर्ड डायलॉग बॉक्सेस. तर त्यानंतर आहे थर्ड क्वेश्चन, या प्रकारच्या सॉफ्टवेअरचं वर्णन एंड युजर सॉफ्टवेअर असे करता येऊ शकते आणि याचा वापर विविध प्रकारची कामे पूर्ण करण्यासाठी केला जातो. याचे उत्तर आहे सेकंड नंबर ॲप्लिकेशन्स. त्यानंतर आहे फोर्थ क्वेश्चन, या प्रकारचे सॉफ्टवेअर हे बहुतांश तांत्रिक तपशील हाताळण्यासाठी अंतिम वापरकर्ता ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर आणि computer हार्डवेअर यांच्यासोबत काम करते. तर याचे उत्तर आहे सिस्टीम. तर अशा प्रकारे आपले फोर्थ क्वेश्चन पण सबमिट आपल्याला करायचे आहे आणि एक्झाम आपल्याला ते एंड करायचे आहे आणि सेशन आपले 11 नंबरचे इथे संपलेले आहे. धन्यवाद.